अरे आली होय.
मला तुझ्याशी बोलायचं म्हणून तुला बोलवलेलं मी इथं.
हा बोल ना.
स्थळ आलं एक मला आणि घरच्यांना खूप पसंत आहे ते स्थळ, आणि तो मुलगा खूप श्रीमंत आहे, त्याच्या दोन तीन कंपन्या आहेत, मोठा बिझनेस.
असं ना मग तू आपलं नाही म्हणून सांगायचं, तू काहीतरी कारण सांग ना, कशाला ये
मी का नाही म्हणू, एवढं सगळं चांगलं आहे, मी पण लग्न करायला तयार आहे आता. तुझ्याच्याने काय होणार नाही, तुझी लायकीच नाही खरं तर. माझं चुकलं, मी तुझ्यावर प्रेम केलं.
मी तू माझी लायकी काढायला इथं आलती का? असं कसं काय बोलायला लागते अचानक तू? दीड वर्ष झालं आपण सोबत आहेत, आतापर्यंत असं कधी बोलले नाही ना, आज डायरेक्ट टोकाला का आली एवढी तू?
अरे स्थळ चांगलं आहे, सगळं चांगलं आहे त्याच्या घरचं, तू काय देणार आहेस रे मला? तू धड अजून नोकरी पण नाही लागलेली.
लागन ना मग, मी शिकतोय अजून, माझं तीनच महिने राहिलाय कोर्स.
हा मग कोर्स राहिलाय तुझा, काय गॅरंटी तू पुढे जाऊन अमीर होशील किंवा तुला जॉब लागन? काय गॅरंटी त्याची?
तुला म्हणजे पैशा पाहिजे तू, अरे आपल्या दोघांना लागणारच किती रे.
मला काय माहित नाही, मी त्याच्याशी लग्न करतेय, तू पण आपली येडी वाकडी पोरगी बघून लग्न कर. चालले मी.
एक मिनिट थांबते का इथंच?
हा चालतंय.
मी जाऊन आलो जरा.
हा.
अरे वा,
अरे तू इकडे कुठं?
मी
लग्न झालं काय तुझं?
लग्न झालं, तुला काय वाटलं मी असाच राहीन?
चांगली दिसते बायको.
बरी आमची गरिबाची जशी असेल तशी पुढे. तुला म्हटलं होतं ना
हा.
की मी ज्या मुलीवर प्रेम करायचो तिने मला पैशासाठी सोडलं, ही ती. इथं काय करते तू
मी नवऱ्यासंग चालले होते माझ्या बाहेर.
नवऱ्या संग?
हा,
अच्छा, हे सोनं नाण्यान तुला मडवीन, हे असं सोनं घातलंय, नवीनच कुठे दिसते
माझ्यासाठीच घेतली आता.
है ना? तुझ्या हौशेपायी केलेलं लग्न आहे ना?
हा
बघू तरी तुझा नवरा कसा आहे.
येतच असेल तो.
मला मोबाईलमध्ये फोटो असेल तरी दाखल, मला काय नाही अडचण, असं समोरच भेटा म्हणून.
नाही, समोरासमोर भेटून घे ना, तो येतच असेल आता.
तुला म्हटलं होतं ना, आणि कशी असो माझी बायको, प्रेम प्रेम केलं मी आता त्याच्यावरतीच.
हे बघ असं आहे,
तुझ्यावानी असं सोडलं नाही तिने मला. बघितला का? म्हणजे तू कशाच गोष्टीचं किती तुझ्यापेक्षा मोठा वाटतोय, बारा पंधरा वर्षांनी मोठा वाटतोय तू. दिस
त्याच्याकडं पैसा आहे आणि त्याने काही पण विकत घेऊ शकतो आम्ही, कळलं?
कळलं? हीच गुरमी, हीच गुरमीमुळे मला तिने सोडले.
ठीक आहे ना, आता झालंय ना तुझं पण लग्न, कशाला तिला ताप देतोयस?
सांग, तुला ताप दिला मी कधी?
नाही नाही, जे काय त्यांनी माझ्याशी क्लिअर केलंय.
असं नाही की लपवलंय, त्याला माहिती का तुझं प्रेम होतं कधी?
त्याला नाही, त्यांना नाही सांग.
कशाला आठवण ठेवशील ना?
आमची लायकीच काढाय निघाली होती तू. मग काय करतात तुझे मिस्टर?
त्यांचा बिझनेस आहे, दोन तीन कंपन्या आहेत.
अरे बापरे, अच्छा हे आहेत का?
हा हे अं, हा माझा कॉलेजचा मित्र आहे आणि ही त्याची बायको.
नमस्कार, योगायोगाने भेट झाली.
छान आहे तुमची जोडी.
छान आहे तुमचा जोडा है ना? हा तिच्या म- मनानेच केलेलं आहे ना,
हा, आमच्या दोघांच्या.
मर्जीने. छान आहे. असो, चला
ठीक आहे.
बस. काय वाटतं आजकालच्या मुलींची मुलांची गंमत कशी?
चार पैशासाठी हिने तर प्रेमाचा खेळच मांडला अहो.
अरे तुला तुला सांगतो, वेळ संधी काहीच नाही. त्यांनी त्यांनी फक्त डायरेक्ट झिडकारलं, मला स्थळ आलंय आणि घरच्यांना आवडलंय, मला असं डावलून दिलं. ठीक आहे, मी मनापासून प्रेम केलं होतं. आणि विशेष एक ठराविक वयापर्यंतच प्रेमाची मर्यादा आहे. एकदा मुलीला चांगलं कळायला लागलं ना, ती पैशा पायी दिसण्याला कॉम्प्रोमाइज करू शकतात. ते कस- कसा पण चालेल, फक्त पैसा पाहिजे त्यांना.
काही करतील आजकाल.
घरात बसून आयतं पाहिजे, स्वतःच्या कष्टाने करायची किंमत नाही. तुझ्यासारखं कष्टाळी बायको भेटली म्हणून म- चांगलं आहे आज. नकोय मला असलं प्रेमच नकोय. मी मी वाचलो म्हणेन त्यातून. उद्या ती नवऱ्याला विकायला एखादा चांगला पोरगा भेटला, त्याच्यावर ल- त्याचा खून करायला सुद्धा आजकाल पोरी भेलेलं नाही. तर
अवघड झाली सध्याची परिस्थिती.
आताची लेटेस्ट केस आहे ती, ऐकली ना तू?
ऐकलेली आहे.
तिचा नाव घरच्यांनी चांगला बघून दिलेला सुद्धा मारलाय त्यांनी, एक कसल्या आयऱ्या गायऱ्या बॉयफ्रेंडच्या नादी लागून.
पैसा हा खूप वाईट आहे.